दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त सातपूर police ठाण्यात वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलावडे, police निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी उपस्थित समिती पदाधिकाऱ्यांच्या वतीने नवनिर्वाचित वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलावडे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाविषयी निमंत्रण देण्यात आले. यावेळी वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलावडे यांनी समिती पदाधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचनांविषयी मार्गदर्शन करून आवाहन केले.
आज सर शांतता समिती बैठक बोलवण्यात आली, काय सांग?
आज लोकशाही लोकनेते थोर समाजसुधारक साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 1 तारखेला होणाऱ्या जयंतीनिमित्ताने सातपूर गावातील तसेच सातपूर भागातील आपले सर्व मंडळं youth यांनी जी जयंतीसाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे, त्यासाठी सर्वांनी कायद्याचं पालन करावं, शांततेत आपला हा उत्सव साजरा करावा आणि आम्ही नेहमीच आपल्यासोबत आहोत, आपल्या सेवेसाठी आहोत आणि हा उत्सव आनंदाचा आहे आणि तो आनंदात साजरा करावा. तुम्हाला सगळ्यांना सलग जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
यावेळी अधिक माहिती परशुराम साठे यांनी दिली.
आज सातपूर येथील सातपूर police स्टेशन येथे नवनिर्वाचित वरिष्ठ police निरीक्षक नलावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती यांची उत्सव समिती जो सातपूरला आयोजित करण्यात येत असतो, त्या संदर्भात आज शांतता कमिटीची मीटिंग त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवलेली होती. यावेळी नवनिर्वाचित वरिष्ठ police निरीक्षक नलावडे साहेब यांनी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन समाजात व मीटिंगमध्ये केलेलं आहे. 1 तारखेला होणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती ही सातपूर शहरात मोठ्या जोमात विविध कार्यक्रमात आयोजित करण्यात आलेली आहे. मी सर्व जनतेला एक नम्र आवाहन करत इच्छितो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती 1 तारखेला सातपूर गावामध्ये व सातपूर विभागात मोठ्या प्रमाणात मोठ्या कार्यक्रमात आयोजित करण्यात आली, तरी जयंतीसाठी सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
या प्रसंगी रिपाई मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष परशुराम साठे, जयंती अध्यक्ष दीपक इंगळे, प्रकाश साळवे, सम्राट बागडे, समाधान पवार, लखन गडदे, सलमान शिंदे, अक्षय पुराणे, रोशन तुपसुंदर, सातपूर police विलास गीते, सुनील लोहरे, भगवान शिंदे आदी जण उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.